पण प्रत्येक विद्यार्थ्यांनी करिअर निवडताना प्रत्येक वेळेस आता इंटरनेटचा जमाना आलेला आहे, फेसबुक, व्हॉट्सअप इतर गोष्टीसाठी तुम्ही कमी वापरा, पण ज्या ठिकाणी आपले जनरल नॉलेज वाढेल याच्याकडे सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्या. आणि सर्व विद्यार्थिनींची संख्या या ठिकाणी जास्त आहे, त्यांचे पालकसुद्धा या ठिकाणी उपस्थित असतील. आपली एखादी मुलगी घरातनं वाशीला कॉलेजला जात असेल, मुंबईला जात असेल तर तिला पाठवू का नको पाठवू, ही जी विचारसरणी आहे ती आपल्या पालकांनी आता थोडी बाजूला ठेवली पाहिजे. तिला सेल्फ निर्णय घेण्याचे अधिकार द्या आणि त्या मुलीवर विश्वास ठेवा. तिची जर संगत असेल ती कधीच वाईट मार्गाला जाणार नाही. आणि सर्व विद्यार्थिनी, मी आगरी आहे एवढं जरी बाहेर सांगितलं तर आगरी मुलीच्या नादाला कोणच लागत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे शरदजी, बरोबर आहे ना? म्हणून ज्या विद्यार्थिनींना ग्रॅज्युएशन नंतर जे पुढील शिक्षण घ्यायचं असतं त्यासाठी तुम्ही सर्व पालकांनी प्राधान्य दिलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा करिअर निवडताना की आपण कोणाबरोबर कशी संगत ठेवतो, जर गुंडाबरोबर संगत ठेवली तर गुंड व्हाल, चांगल्या मित्राबरोबर संगत ठेवली तर चांगलं करिअर निवडाल, जर एखादा बिझनेसमन असेल त्याच्यावर त-, त्याच्यावर संगत असेल तुम्ही आम्ही बिझनेसमध्ये जाल. तुम्ही करिअर निवडताना आपल्याला कुठच्या क्षेत्रात माहिती आहे तसे तुम्ही मित्र निवडत जा. कारण मी आमच्या स्वतःचं कुटुंबाचं पाटीलसाहेब उदाहरण देतो. आमचे वडील साधे गव्हर्नमेंट सर्वंट होते. आम्ही आयुष्यात वाटलं सुद्धा नव्हतं का आम्ही उच्च पदावर जाऊ, चांगले व्यावसायिक होऊ. परंतु मी बारावीलाच असताना तुम्हाला सांगतो, एक असा मित्र भेटला मला, माझे वडील सुद्धा ऑर्डनन्समध्ये कामाला होते, की एक रस्त्याचं काम पाटील साहेब आमच्या गावात निघालेलं. माझं वय फक्त अठरा वर्ष होतं, कुठच्याही प्रकारचं नॉलेज नव्हतं, घरातनं मला विरोध झाला, अरे ते का आपलं काम आहे का, तू कशाला त्याच्यात पडतो. पण मी डेअरिंग करून त्यावेळेस व्यवसायात गेलो, पुन्हा कॉलेजचं शिक्षण घेतलं आणि कॉलेजचे शिक्षण घेता घेता माझे चार भाऊ होते, मी त्यांना सुद्धा पुढील शिक्षण दिलं. शिक्षण देता देता पाटील साहेब चार शिक्षण संस्था काढल्या. कमीत कमी आज माझ्याकडे साडेपाच ते सहा हजार विद्यार्थी शिकतात. आदिवासी पाड्यामधले असतील कमीत कमी बाराशे विद्यार्थी आश्रमशाळेमध्ये शिकतात, इंग्लिश मीडियममध्ये कमीत कमी तेवीसशे विद्यार्थी शिकतात, मराठी मीडियममध्ये सतराशे विद्यार्थी शिकतात. शंभूराजे विद्यालय शरदजी यांनी चालू केलेली होती, ते लोक चालू शकले, ती सुद्धा मी हँडओव्हर करून घेतली, तिथं सुद्धा साडेआठशे नऊशे विद्यार्थी शिकतात. तर ज्या आपल्या समाजाचे विद्यार्थी होते त्यांना नववी नंतर पास व्हायचे नाही. तुम्हाला सांगतो, मागील दहा वर्ष तुम्ही मागे जा, तुम्ही प्रत्येक ज्या प्रायव्हेट स्कूलमध्ये आपले विद्यार्थी आहेत तुम्ही बघा, आपला विद्यार्थी नववीला गेला का त्या ठिकाणी स्टॉप व्हायचा. पण आता आजची जी गुणवंत यादी बघितली तर नक्कीच अभिमानास्पद आपल्या समाजासाठी असं मला वाटतंय. मी त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करेन आणि नक्कीच तुम्ही पुढील शिक्षणासाठी ज्या ज्या क्षेत्रात जाल तुम्हाला कुठे मदत लागेल, तुमची या ठिकाणची संघटना आहेच, पण खासदार साहेब आहे, मी हे, माझा छोटा भाऊ आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, रवींद्रजी चव्हाण असतील, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, म्हणजे आम्ही कधी विचार सुद्धा केला नव्हता. आज शिक्षक मतदारसंघामध्ये एक आगरी समाजाचा, तुमचे तर होतेच पाटील साहेब, पण आम्ही आमच्या सामान्य कुटुंबातनं, शेतकरी कुटुंबातनं एक आमदार म्हणून सर्व शिक्षकांनी या कोकण रिजनमध्ये निवडून दिलेला आहे. नक्कीच भरतजी तुम्हाला सांगेन, खासदार साहेबांचे वामन म्हात्रे जे बोलतो ते करतो. शरदजींना पण माहिती आहे, माझ्यासारखा मी तोडफोडवाला आहे, जे बोलेल ते करून जाणार. आणि तुमच्या karjat तालुक्यामध्ये मी आज आलोय. बऱ्याचशा मुलांचा हेका होता, भरतजी तुम्ही चार पाच गुंठे जागा घ्या. खासदार साहेबांच्या समोर सांगतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इथले स्थानिक आमदार आणि माझा भाऊ पण तुमचा आमदार आहे. जे पण चार पाच कोटी रुपयाचा काय निधी लागेल तुम्ही आठ दिवसात जागा द्या. मी बदलापूरला लायब्ररी बनवली, येऊन बघा. युपीएससी एमपीएससीची आम्ही परीक्षा एक्झाम त्या ठिकाणी घेतो. इंद्रवाड्यामध्ये आम्ही ती लायब्ररी बनवलेली आहे. मी जिल्हा नियोजनमधनं कमीत कमी सहा कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी नगराध्यक्ष असताना घेऊन आलो आणि त्या ठिकाणी भव्य इमारत या ठिकाणी वा बांधलेली आहे. तुमचा डीपी प्लॅन सुद्धा मला वाटतं मंजूर झालेला आहे, पण टी डी आरची प्रोव्हिजन आहे का मला माहिती नाही. पण तुम्ही जर प्रायव्हेट जरी जागा घेतली त्याच्यामध्ये वामन म्हात्रेचा सुद्धा त्या जागा घेण्यात हिस्सा असेल. पाटील साहेब सुद्धा आहेत, तुम्ही सांगाल बघा, तुमच्यामुळे समाजामुळे आम्ही नावारूपाला आलोय, कोणी काय घेऊन जाणार नाही. पण जे आम्हाला दिलंय, मी तरी ऐंशी टक्के जे पैसे पाच दहा कोटी रुपये वर्षाला कमवत असेल त्यातनं आठ कोटी रुपये माझी बायको मला विचारत, माझा भाऊ मला विचारत, माझा मुलगा मला विचारत नाही. पाटील साहेब सात आठ कोटी रुपये सर्वसामान्य लोकांसाठी शिक्षणासाठी मी नेहमी वापरत असतो. मी वयाच्या अठरा वर्षी दहा हजार स्क्वेअर फुटाच्या घरात राहिलो, माझ्या आई वडिलांनी पण विचार नाही केला. मी घर बांधायला घेतलं पाटील साहेब, मुद्दाहून सांगतो, कारण इथंही आम्ही सर्व आगरी समाजाचे सामान्य, आपण मुंबईवाले आहात, पण आम्ही सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेलो आहोत.
ही समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत ते आपल्या समाजाचे फ्युचर आहेत. त्यांना ह्या गोष्टी माहिती पाहिजेत की आम्ही लहानाचे मोठे कसं झालो, समाजामध्ये प्रगती कशी केली आणि प्रगती झाल्यानंतर समाज उपयोगासाठी आम्ही काय काय केलेलं आहे. नेहमी ज्या ज्या वेळेस आज कमीत कमी मी सांगितलं, मी संस्थेमध्ये जांभूल असो, वसत असो, वालवली असो, मांजरली असो, बेलवली असो, जी पंचक्रोशीतली दहा बारा आगरी समाजाची गावं आहेत, ती सर्व विद्यार्थी आज कमीत कमी पाचशेच्या वर ग्रॅज्युएशन माझ्या संस्थेतनं झालेले आहेत. माझं वय आज एकावन्न बावन्न आहे. बावन्न वर्षात कुठच्याही प्रकारचा आम्हाला राजकीय वसा नसताना एवढं मोठं काम केलंय, तर नक्कीच हे जे एकशे बत्तीस विद्यार्थी आहेत यातनी दहा जणांनी जरी ठरवलं मला लोकप्रतिनिधी व्हायचंय, मला शासकीय सेवेमध्ये नोकरी करायची आहे, चार जणांना मला बिझनेस म्हणून व्हायचंय, असं चाळीस जण जरी या ठिकाणचे सेटल झाले तर चाळीस लोक नक्कीच पाच हजार लोकांना नोकरी दिल्याशिवाय राहणार नाही, असं मला आजच्या या व्यासपीठावरनं बोलावंसं वाटतं. बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण विद्यार्थी मित्रांना सांगेन की सध्या मुंबई, मुंबईच्या जवळ वाशी, वाशीच्या जवळ बदलापूर, हे आता तुम्हाला माहिती आहे मुंबईचं अतिक्रमण या आपल्या शहरांवर होणार आहे. त्यावेळेस आपला समाज हा अल्पसंख्याक झाला नाही पाहिजे. आमच्या बदलापूरला कमीत कमी दहा वीस हजार लोकच आम्ही आहोत, पण आज पण नगर परिषदेमध्ये तेवीस नगरसेवक निवडून आणण्याची हिंमत विविध पक्षातले असतील पण समाजाचे आहेत. एक सुद्धा बाहेरचा नगरसेवक पाटील साहेब आम्ही बाहेर निवडचा निवडून येऊ दिला नाही. एक कात्रपमध्ये अपवाद ओळखला, फक्त पुण्याहून आलेला एक नगरसेवक झालेला आहे. बाकी ठिकाणी सर्व आगरी समाजाचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेत. ज्या S T S C seat असतात त्या सुद्धा आम्ही निवडून आणतो आणि त्या नगर परिषद डोलाने आपल्या समाजाचा झेंडा बघा, आजपर्यंत जे जे नगराध्यक्ष झाले हे समाजाचे झालेले आहेत. मी तुमच्या इथं पॉलिटिकली भाषण करत नाही, पण नेहमीच तुमची कुठेही कुठच्या पक्षात राहा, तुमची एकजूट ही आपल्या समाजासाठी एकत्र पाहिजे. कारण तुम्ही मंत्रालयात जर आपण गेलो, पश्चिम महाराष्ट्रातले मंत्री असो, उत्तर मंत्री असो, ते पहिल्यांदा विचारता कुठून आला. आपल्याला वाली कोणच नसतो मुंबईवाल्यांना. बडे साहेब हे मोठी खंत आहे, पण बरेचसे अधिकारी आपले मित्र आहेत, त्यामुळं कुठेही आपल्याला अडचण येत नाही. म्हणून त्या अधिकाऱ्यांच्या जीवावर आज भगत साहेब तुम्हाला शब्द दिलेला आहे. आज या महाराष्ट्र राज्यात कुठच्याही प्रकारचा विकास निधी माझ्यासारख्या सामान्य नागरिकाला शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आठशे कोटी रुपयाचा निधी मी बदलापूर शहरामध्ये आणला. ते नेहमी बोलत असतात, एखाद्या आमदारा खासदाराला लाजवेल असं काम मी आपल्या आगरी समाजाचा सुपुत्र म्हणून त्या बदलापूर शहरामध्ये केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस या karjat तालुक्यामध्ये आणि नेरळ शहरामध्ये आमची काय गरज लागेल तेव्हा नक्कीच तुम्ही आम्हाला हाक द्या. तुमच्या हाकेला धावून आल्याशिवाय वामन म्हात्रे आणि शरदजी म्हात्रे राहणार नाही असं आजच्या दिवशी अभिवचन देतो. आणि